नमस्कार मित्रांनो, तर आज आहे पिटोरी अमावस्या आणि मी आणि मिस्टर चालले आहोत आम्ही पिटोरी अमावस्याला वैभव म्हात्रेच्या घरी कोपरला. तर चला निघालो आम्ही, पाऊस नव्हता, मस्तपैकी बाईक घेऊनच निघालोय. निघतोय तर काय, इकडे बघा कैलास कॉलनीला आमच्या इकडे रॅली होती, म्हणजे सर्व बँडवाले होते आणि रॅली होती. काय होतं मला काही समजलं नाही, कारण मला जायचं होतं आम्हाला, म्हणून जास्त काही बघितलं नाही काय होतं ते. तर पुढे बघा आम्ही निघतोच मस्त बाईकवरती दोघं. पहिल्यांदा खूप दिवसांनी आम्ही बाईकवर गेलो, नाही तर पावसाच्यामुळे कुठं जायला भेटत नव्हतं. आणि बाईकवरती कसं ट्रॉफिक लागत नाही तर पटकन पोचतो, कुठेही जायचं असेल ना तर बाईक सोपी आहे. तर निघता निघता आता जायचं आहे पिटोरी अमावस्याला. तर आम्ही घेतले केली ना भैया, इथं केली अशी मोजतं जशी काय किती देऊ आणि किती नाही. एक डझन केलीमध्ये पण तरी कला मोजायला पाहिजे. नंतर केली घेतली आणि निघालो. आता केली घेतली तर मग हार तर घेतलाच पाहिजे ना. तर मग इकडे पुढे गेल्यावरती हार घेतला, इथं फुलं होती. आणि इकडं ना हार घेता घेता ना माझी लक्ष माझं लक्ष गेलं लिंबूवरती, लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या. तर नवऱ्याने पण लगेच लिंबू घेतला, कारण दुसऱ्या दिवशी शनिवार होता आणि त्याला गाडीला लावायचा होता. पण लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या काय समजलं नाही. पुढे जातं तर यांचे स्टेशन बघा, यांच्या स्टेशनवरती नृत्यनगरी गेट किती भारी होतं, मला तर जाम आवडलं. आणि पुढे जातं नाही तो नृत्यनगरी गेलो नाही तर पुढे बघा गेल्यावरती तुम्हाला अजून एक दाखवता, म्हणजे सगळ्या स्टेशनवरती यांचे गेट जाम भारी होतं. म्हणून बरं चल तुम्हाला दाखवलं पाहिजे ब्लॉगमध्ये. डोंबिवलीला गेल्याच्या नंतर इकडे आहे ही क्रीडानगरी, नृत्यनगरी बघितली, क्रीडानगरी बघितली, त्याच्या अगोदर पण होती पण मी दाखवायची विसरली तुम्हाला. जाम भारी स्टेशन आहे. आणि ही शेवटची साहित्यनगरी, म्हणजे गेट जाम भारी होतं, म्हणून बरं चला दाखवूया. चला तर पोचले मी वैभवच्या घरी. पाऊस नव्हता म्हणून आम्ही पटकन पोचलो आणि खूप सारे पाहुणे आले. तुम्ही बघू शकता पिटोरी यांच्या गावात एकच असल्यामुळे भरपूर असे नातेवाईक आले होते. आणि तितक्यात माझं लक्ष गेले आपले आगरी कोळी समाजातले सर्व नामवंत सिंगर एकसाथच आले होते आणि ते जेवणासाठी बसत होते. त्यांना नव्हतं माहिती, मी बघितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मला बघितलं आणि सर्वांनी हात जोडायला सुरुवात केली का नमस्कार कसे आहात म्हणून या जेवायला. पण मी आत्ताच आले होते आणि ते कधीच आले म्हणजे जेवायला बसले. आणि मग नंतर मी वैभव आम्ही सर्व आता वरती चाललो आहे त्यांच्या घरी, कारण त्यांच्या काकींच्या इथे म्हणजे दुसऱ्या माळ्यावरती आहे. त्यामध्ये आता लिफ्ट आले आणि आम्ही लिफ्टमध्ये चढलो आणि आली वरती. वरती येऊन सर्वांना भेटली, खूप छान वाटलं. लग्नाला आमंत्रण केलेलं पण मला यायला भेटलं नाही लग्नाला. तर मग आज पिटोरीला आली तर सर्वजण भेटले पुन्हा. आणि मग ही बघा आपली पिटोरी देवी किती सुंदर दिसते, म्हणजे सर्वांनाच ही गोष्ट बघायला नसेल भेटली जास्त, तर आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदाच मी पिटोरी अमावस्या दिवशी पिटोरी देवी दाखवते. तर तुम्ही बघा कशा प्रकारे मांडली गेलेली आणि कसं काय पूजा केली ते. त्यानंतर मी सुद्धा दर्शन करते. आपण आलो आहोत दर्शनासाठी तर दर्शन घेतलंच पाहिजे की नाही. आणि माझं पहिल्यांदाच पिटोरीच्या देवीचं दर्शन आहे, कारण मी कधीच गेली नाही. माझा नवरा जातो नेहमी, जिथे असेल तिथे, गावात असतं कुठे असेल तिथे, पण मी नव्हती जायची. पण मी पहिल्यांदा आली होती आणि मला खूप छान वाटलं. आणि मग मी दर्शन घेतलं छानपैकी आणि पाया पडून आम्ही मस्त फोटो काढले, कारण फोटो तर काढलेच पाहिजे ना. तर मग फोटो काढल्याच्या नंतर वैभवने इथं तीर्थ वाटायला सुरुवात केली. तर वैभवला आम्ही बोललो, अरे आम्हाला नाही दिलास. मग वैभव वापस आला रिटर्न आणि आम्हाला द्यायला सुरुवात केली. म्हणजे अर्ध्यातनंच चाललेला तो विसरून गेला. मग आम्ही पण घेतला तीर्थ आणि मिस्टरांनी पण घेतला. आणि तीर्थ घेतच नाही तर मग वैभवला समजलं का आता केली पण दिलीच पाहिजे सोबत, प्रसाद आहे म्हटलं केली तर घेतलीच पाहिजे. मग केला घेतल्याच्या नंतर इकडे बघा माझी छोटीशी फॅन, तर ही आहे ऐरोलीची होती. तर चला खाली आल्यावर इथे आहे ही वैभवची ब. बच्यावर मी थोडी म-, मस्ती केली, कारण ही पिढी आपल्याला बघायला लवकर भेटत नाही आता. आणि जो पेहराव होता बचा तो मला खूप आवडला. इथे मिठाई पण ठेवली होती आमच्यासाठी, पण आम्ही कोणी खाल्ली नाही जास्त. आणि मग मी बशी बोलत होती, गप्पा मारत होती, ब मला ओळखलंस का? जुन्या लोकांशी आपण बोलल्यावरती जरा जाम भारी वाटतं ना. तर ती अशी मजाक मस्ती करता करता, अ, जाम भारी वाटलं. आणि ती पण आम्हाला आमच्याशी बोलत होती, सगळं सांगत होती. तर माझं म-, इच्छा होती का तिने एक गाणं बोलावं, म्हणून मग, मग वैभवच्या बाबांनी तिला एक गाणं बोलायला सांगितलं. तर ती गाणं बोलतं दमत दमत बिचारीशी. तर तुम्हाला मी ऐकवतं जरा.
मागे गडदऱ्याची सोनू मी माग शंकर दिले, मागे गडदऱ्याची मी माग शंकर दिले, काही तुझा सर्वा सुखी तुला वाटेत पानेऱ्या भेटल्या, अगा ग पानेऱ्या बाई अवर पाणार कोणच्या अगा ग.
तर वैभवच्या बनी गाणी पण बोलला आणि सर्वांशी जाम मजा मस्ती केली. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. निघता निघताच खाली, अ, प्रसाद होता. म्हणजे आता मी तर जेवणार नव्हतोच, पण त्यांचं म्हणणं आहे का देवाचा प्रसाद आहे, खाल्लाच पाहिजे. मग मी थोडीशी भाकरी आणि भाजी घेतली आणि मिस्टरांनी पण इथं भाकरी आणि भाजी घेतली. आणि जेवण खूप सुंदर होतं, डाळ भात, वाटाण्याची भाजी, पनीरची भाजी छान होते. तितक्यात आला बंटी. बंटी बोलतोय, म-, जेव ताई जेवली का, सपाट झाला का असं बोलतोय. म्हणजे नाही हाय अजून, केतन असं जेवतायत, तू ये जा वर्षा जाऊनशी. तो बोलतो मी येता लगेच जेवायला. मग के तो गेला वरती आणि आम्ही निघालो, कारण आम्हाला निघायचं होतं, पाऊस नव्हता, बरं पटकन आपण घरी पोहोचू. अशा प्रकारे वैभव तुम्ही बोलावल्याबद्दल thank you. आणि मग केतनला पण बाय करतोय. चला मग तुम्ही पण काळजी घ्या, गुड नाईट, टेक केअर. बघा नेक्स्ट.